काय सांगाल, आनंद कसा आहे आजचा?
आजचा आनंद
हा?
रडू नका, मी हाय की आड्यात, मी हाय की उभा बायला बशी.
आप्पा आप्पा देतील बाई.
आम्ही जरा रिक्स घेतल्या, दोन्ही आदत पळवणार.
बर दादा, ओपनच्या मैदानामध्ये आदत पळवण्याचं आणि त्यातल्या त्या दोन आदत पळवण्याचं धाडस करताय का? नमस्ते मित्रांनो, आपण सध्या आहोत हिंद केसरी वडकीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये ज्या जोडीनं संपूर्ण बैलगाडी शर्यत क्षेत्राचं लक्ष वेधून घेतलं, लाईव्हचे प्रेक्षक असतील किंवा मैदानातले प्रेक्षक असतील, दोन्ही आदतनं या ओपनच्या मैदानामध्ये दहशत केलेली आहे. त्यांच्या स्पीडच्या जोरावरती त्यांनी एक त्यांचं नवीन नाव उदयास आणलेलं आहे आणि स्वतःचे चेहरे स्वतः त्यांनी त्यांच्या पळाच्या जोरावरती उजेडात आणलेले आहेत. आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक जीवनाप्पा देडगे, नांदेड सिटी आहेत. जीवनाप्पा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आज कशा पद्धतीनं ह्या दोघांचंही नियोजन करण्यात आलं होतं, सचिन आणि लक्षाचं?
नियोजन अशा पद्धतीने करण्यात आलं की पायऱ्याची एक तर अडचण आणि आदत वासराला इथं एवढ्या मोठ्या हिंदकेसरी मैदानात कोणी पैरे दिले नसते, म्हणून आपला आदतचा विषय केला आम्ही आणि पळायला आलो.
बर. आदत आदतच पळवलं.
आदत आदत
एवढी मोठी रिस्क कशी काय घेतली दादा?
वासरांच्या पळावरती घेतली. आता हा भारत संघ पळाला होता आपल्या, मी ते त्याचा पळ बघितला होता, लक्षाचाही पळ बघितला होता मायब्या संघ पळताना, त्या हिशोबावरती आपण ते नियोजन लावलं सर्व टीमनी.
हां, बर बर बर. आणि पल्ल्याविषयी काय सांगाल?
पल्ला चांगला आहे.
बर. आणि दुसरं <laughs> काय, फोन यायला सुरुवात झाली का पायऱ्याला? घरनं शाहिद बाईंचा.
नाही, शाहिदबाईंचा फोन मला.
बरं, आणि लाऊडस्पीकर ऑन करा, लाऊडस्पीकर ऑन करा.
हॅलो, नाही एक मिनटं बाईट चालू आहे, साऊंड लावतो.
हां, बाईट चालू असं.
ते म्हणतात साऊंड लावा.
हां, चालू राहू दे, चालू राहू दे, चालू राहू दे. शाहिद भाई नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
maidan reporter तुषार धुमाळ बोलतोय. काय सांगाल, आनंद कसा आहे आजचा?
आजचा आनंद
हा
रडू नका, मी हाय की आड्यात, मी हाय की उभा बायला बशी.
आप्पा आप्पा देतील बाई, आप्पा देतील बाई आमचे.
थोडे द्या बाईट.
मालक देतात का? नाही नाही
हा मी,
बरं बरं, बोला म्हणा, बोला.
आप्पा द्या तुम्ही.
तुम्ही 2 मिनिटं तर बोला.
नाही नाही, माझं सगळं काय असेल ते आप्पा आहे.
हाय की मी आहेच की, पण दोन दोन शब्द तर बोला तुम्ही.
मी बोलू शकत नाही आप्पा आता काय.
बरं ठीक आहे, चालतंय.
भावनिक झालेले आहेत मित्रांनो शाहिद भाई, आनंद वेगळाच आहे मालकाचा.
हा ठेवू का?
काय सांगाल शाहिदबाईंच्या विषयी, तुम्हीच सांगा.
तर बैलगाडी क्षेत्रामध्ये कसं असतं की एक प्रामाणिकपणा म्हणजे शब्दाला किंमत देणारी अशी थोडी माणसं आहे, त्यातले हे एक व्यक्तिमत्व आहे. म्हणजे की आज एवढा मोठा नंदी आज मालक नातेपुतेत असताना त्याचं पूर्ण म्हणजे कालपासनं फोन, सकाळी फोन की आप्पा तुम्ही मैदानात जा, वासरापाशी जा, हे करा ते करा.
तुमच्यावर सगळी जबाबदारी असेल, विश्वास.
विश्वास, विश्वास.
आजची जबाबदारी सगळी तुमच्यावर सोपवली.
हां, ते मागाशी आपल्या गटाला कोणचे ड्रायव्हर होते ती?
भैया ड्रायव्हर.
बाया ड्रायव्हर.
तर काय सांगाल, सेमीला कोण ड्रायव्हर होते?
बाया ड्रायव्हर.
भैया ड्रायव्हरच होते. काय सांगाल, त्या सेमीची खूप चर्चा झाली, संपूर्ण ऑनलाईनचं प्रेक्षक, बैलगाडी शर्यत क्षेत्रावरती प्रेम करणारं प्रेक्षक हे त्या सेमीवरती नजर रोखून होतं. मात्र त्या सेमीचं गाड्या खालून सुटल्यानंतर पुढं निकाल रेषेत आल्यानंतर वेगळं चित्र पाहायला मिळालं आणि एक आश्चर्यकारक चित्र पाहायला मिळालं. त्या सेमीच्या विषयी तुम्ही एक बैलगाडी मालक म्हणून काय काय पाहता त्या सेमीमध्ये आणि काय सांगाल त्याच्याविषयी?
सेमी हा टॉपचा सेमी होता, सगळे टॉपचे नंदी होते आणि त्याच्यामध्ये ही आपल्या आदत वासरांनी जे त्यांच्या पळाच्या जोरावरती जे विजय मिळवला हाच एक समाधानकारक विषय झाला. आणि त्या टॉपच्या सेमीत पळाल्यामुळं भविष्यामध्ये ह्या आदत वासरांना पायऱ्याची अडचण आम्हाला येणार नाही.
बरं, आणि हा जो सेमी झाला कशा पद्धतीने लढत झाली?
मैत्रीपूर्ण लढत झाली ह्या सेमीमध्ये, मैत्रीपूर्ण पूर्ण.
मैत्री. एक एवढे नामांकित तुम्ही बैलगाडी मालक आहे, तुमच्याकडे एवढे नंदी पळतात, तुम्हाला सुद्धा अडचणी येत आहेत. तुम्ही एवढ्या मोठ्या हिंद केसरी मैदानामध्ये आदत बैल पळवायची निर्णय घेतले, म्हणजे इतरांना किती त्रास होत असेल दादा त्याचा पैरे करण्याचा?
100% होत असणार त्रास.
पण आजच्या ह्याच्याविषयी काय सांगाल? आता फायनलला पात्र राहिला, काय सांगाल त्याच्याविषयी?
आता गुलाल.
गुलाल. मित्रांनो, कालच यांचा नंदी भारत निरेच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरला, नांद्याबरोबर पळाला आबांच्या. आणि आज पुन्हा एकदा आप्पा तुम्ही छकड्यामध्ये चढला होता, काय आनंद होता ते?
आता सचिननी म्हणजे आज माझं नाव राखलं, की त्याची पूर्ण जबाबदारी माझ्यावरती जी सोसावली होती त्याचं त्याने चीज करून दिलं.
नाव राख. हां हां,
म्हणजे मी मनापासून त्याचं सुद्धा आणि त्या लक्षात सुद्धा आभार मानतो की ह्या जोडीने जे मालकाने जो माझ्या विश्वास ठेवला होता, टाकला होता, त्याचं कुठंतरी सार्थक झालं.
सार्थक झालं. चालतंय, तुमचं अभिनंदन. फायनलसाठी पात्र राहिला, असंच अभिनंदन आणि कायम गुलालात राहता.
धन्यवाद.
प्रसिद्ध बैलगाडी मालक राजाभाऊ पाटील आहेत, त्याचबरोबर नवनाथ भाऊ जगदाळे वलखेड, बरोबर, बरं वलखेड, बरं. आणि मित्रांनो, आपण सकाळी राजाभाऊंची मुलाखत घेतली होती, ते होत नाहीत त्यामुळे ओपनच्या मैदानात आदत पळवाय आणलेत, बरोबर का?
होय.
बरं, काय केली का कमाल आदतनी?
झाली रिक्स घेतलेली, जरा जुन्या पद्धतीवर गेलो मी.
हां हां,
आणि ती साध्य.
दादा, सकाळी आपलं बोलणं झालं होतं. सकाळी तुम्ही म्हणाला की आदत आदतच पळवायचा निर्णय घेतलाय आणि तो निर्णय योग्य ठरला का? आणि आज जी सेमी क्रमांक 1 मध्ये अतिशय सुंदर अशी लढत झाली, त्याच्याविषयी काय सांगा?
नाही, कसं आहे, सेमी क्रमांक 1 मध्ये सगळे टॉपचे नंदी होते सगळे, आणि जे दोन नंदी होते ते म्हणजे माझ्या हृदयातलेच आहेत, ते माझ्या जवळचे आहेत सगळे, ते मित्र बी आहेत माझे चांगले. पण त्या नंदीवर माझा पायरा बी झालेला आहे, पायऱ्यात बी पळाला आहे त्यांच्यावरही. त्यामुळं कसं आहे, एवढ्या नंदीत म्हणजे मला अपेक्षा नव्हतीच शक्यतो, म्हणजे एवढे मोठे नंदी टॉपचाही, पण वासराने ते साध्य करून दाखवलं.
सकाळी जी अपेक्षा तुम्ही घेऊन आला होता, तुमच्या चेहऱ्यावरती जी भाव होते की बाबा आज काहीतरी करूनच यायचं, तुमच्या चेहऱ्यावरती फार मोठा ठाम विश्वास होता आणि पायरा करताना पण तुम्ही टॉपचा पायरा केला, तो म्हणजे नातेपुतेकरांचा सचिन.
हां, सचिन.
बरडच्या मैदानामध्ये तो एक नंबरचा मानकरी ठरला. कसं काय नियोजन केलं होतं?
कसं आहे, ते आपले मित्र आहेत बल्ला डॉक्टर, ते मला म्हणले आपण एक रिक्स घेऊया का? तर म्हणले कसं करायचं? तर म्हणले दोन्ही आदत आदत पळवायचे आपण.
बर.
पण आमचे तरशे डॉक्टर बी एकदा म्हणलेले ओपनच्या मैदानाला आपण दोन्ही आदतचं नियोजन लावा, दोन्ही आदत पळवायची एकदा हे करून दाखवायचं.
हां. बर.
मग ती जरा घेतली आम्ही रिक्स ती ही करून, आणि वासराने ती साध्य करून दाखवली.
हां, साध्य केली. आणि आता फायनलला पळायला जाणार आहेत मित्रांनो हे. फायनलला तास क्रमांक किती आले?
6 नंबर तास क्रमांक 6 नंबर आले.
वा, म्हणजे सुंदर असं तास आलंय. आणि हिंदकेसरी मैदानामध्ये फायनलला पात्र राहणं आणि आदत वासरानं राहणं हा तुमचा जवळपास 20-25 वर्षाचा बैलगाडी शर्यत क्षेत्राचा अनुभव आहे.
हां,
काय सांगाल याच्याविषयी?
नाही आहे कसं आहे, आता ओपनच्या मैदानात मोठे पायऱ्याला आपण हे केलं की कुठला बी मोठा बैलवाला रिक्स घेत नाही आदत बैलावर पळायची, हे करायचं. त्यामुळे मी बी काही जास्त कुणाला म्हणजे जास्त हे केलं नाही, फोर्स केलं नाही. म्हणलं आदत आदत रिक्स घेऊ आपण, बघूया एकदा हे करून.
बरं, सकाळी जी बाईट दिली होती त्याच पद्धतीने ती झालेली आहे.
होय.
जगदाळे साहेबांकडे वळूयात. जगदाळे साहेब, काय सांगाल, कसा आनंद आहे?
आनंद तर मोठा आहे, पण ते सांगता येत नाही. झालंय, चांगलं झालंय.
चांगलं झाले, झाले सगळं सुंदर झाले. चालतंय, चला तुमचं अभिनंदन. तुम्हाला आता फायनलला पळायला जायचंय, असंच कायम गुलालात राहा.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.